नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील रोशनगाव येथील शेकडो ग्रामस्थांनी आपल्या मुलाबाळासकट एकजूट होऊन प्रशासन व शासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करत सामुदायिक जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला आहे. श्रीरामसागर पोचमपाड प्रकल्पाच्या बॅकवॉटरमुळे आणि गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे गेल्या अनेक वर्षांपासून गावातील शेतीसह पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे येथील शेतकरी नेहमीच संकटात सापडतात. मात्र शासनाकडून मदतीची कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने हा निर्णय घेण्यात आला असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. धर्माबाद तालुक्यातील सुमारे 100% शेती जमीन पाण्याखाली गेली आहे. शेती हाच एकमेव उपजीविकेचा स्रोत असलेल्या या भागातील नागरिक आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाले आहेत. दरवर्षी अतोनात शेतकऱ्याचे पिकाचे मोठ्या नुकसान झाले आहे, तर गावात पूरस्थिती निर्माण होऊन अनेकांच्या घरात पाणी शिरते, रस्ते बंद होतात, जनजीवन विस्कळीत होते. स्थानिक नागरिक म्हणाले की आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून मदतीची मागणी करत आहोत. आता सहनशक्ती संपली आहे. संपूर्ण गाव सामूहिक जलसमाधी घेईल, असाही प्रशासनाला व लोकप्रतिनिधींना इशारा दिला आहे.
सरकार एवढा झोपला काय? हा? अहो, धोंड्याला घाम येईल पण सरकारला घाम येणार आहे? सरकार एवढा झोपला काय? हा? पुरा महाराष्ट्र पाण्याने डुबडुब झालंय.
पूर्ण पाण्यामध्ये आहे.
हा? आज हाताला येऊन लेकरू मेल्यावर झाली का नाही? आज हाताला येऊन लेकरू मेल्यावर झालंय. हा? एवढी अन्याय राहते काय? अरे, 8 दिवसामध्ये माझा सोयाबीन घरात येत होतं. आज माझ्या लेकरा बाळाला येत होतं. एवढी अन्याय राहते. 8 दिवसामध्ये आज सोयाबीन माझ्या घरात येत होतं.
कशी जगाला इमानदारी नाही
हा? पाण्यानं सगळं डुमडुम होऊन गेलंय. काय खाऊ, कसा जगाव? जगण्याचा प्रश्न पडला. हा? हा? 40-40, 50-50 हजार एक एक लेकरला फी होऊन गेली.
तुमचे एकटेच नाही का? सगळं गावचा हाल आहे.
हा? आज याला वाली कोण आहे?
नाही आजा.
शासन एवढा झोपलाय काय?
नाही आजा.
हा?
नाही येणार नाही आजा, मी येणार नाही.
घ्या त्याला घ्या.
आमच्या बॅकवॉटर दरवर्षी बुडत आहे. आता येणारचं पुढचंही पीक एका महिन्यामध्ये 5 वेळेस गोदावरी येते. जमीन एकदम थंडगार झाली आहे. हरभरा बी लागेल की नाही या शंकेनं इथले महिला व पुरुष कदरून गेलेले आहेत. टोकाची भूमिका घेत आहे. परिस्थिती एकदम आवाक्याच्या बाहेर गेलेली आहे. तरी कृपया विनंती आहे या शासनाला व प्रशासनाला यावं आणि त्वरित काय होय ते मदत लेखीद्वारे द्यावी अशी विनंती करतो.
जाईच ना आता.
जगण्यामध्ये तर काही अर्थ नाही.
चौकड हिंडून येऊन बसला. एक दवाखाना सोडला नाही नांदेडचा. ऑटो घेऊन हिंडलो, माझ्या लेकराचं पाय मोडून गेलंय. गावात कोणी रुपये देत नाही, कोणता साहेब देत नाही, कुठे न्याय लागत नाही. मी जगून काय करू, मी राहून काय करू? 5 वरीस झालं माझं शेत बुडून चाललंय. 1 एकर टमाटा गेला.
टमाटा होतं.
हो.
पूर्ण टमाटा गेला.
म्हणजे पैप गेले, टिबक गेले, तर तुम्हाला दया माया येत नाही, तर तुम्ही येता कशाला गावाला आमच्या? काय गरज आहे? तुम्ही मतदान मागाय कसं काय येता तुम्ही? आमचे न्याय करणार.
मतदानला येते.
मला राहून गरज नाही. मला
कुठला आमदार नाही साहेब, कुठला खासदार नाही.
राहून
शेतकऱ्याची व्यथा कोण मांडणार आहे साहेब?
म्हणजे आज न्याय लावल्या तरच मी गंगातून निघणार, नाहीतर मी जाणार गंगात. सोडा नाही मला.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.